आपण पहिल्या भागात अ आणि ब या दोन जीवनसत्वांविषयी माहिती पाहिली. आता आपल्याला जी माहिती पाहायची आहे ती जीवनसत्व क बद्दल. जीवनसत्व क हे शरीराला रोगप्रतिबंधक शक्ती देतं, त्यामुळे रोगाशी सामना द्यायची ताकद शरीरात येते. मग हे क जीवनसत्व असतं तरी कशा कशात हे आपल्याला माहीत पाहिजे ना. तर क जीवनसत्व विशेषतः हिरव्या पालेभाज्या आणि फळं यामध्ये क जीवनसत्व अधिक प्रमाणात असतं. अर्थात क जीवनसत्व हे जास्त उष्णतेने नाहीसं होतं हे तर मी तुम्हाला सांगितलं आहेच. म्हणून शक्यतो ज्या पदार्थांच्या कोशिंबिरी करता येतील अशा पदार्थांच्या कोशिंबिरी करून खाव्यात. आणि तो आपण पहिल्यापासून नियम आपले पूर्वज पाळत आले आहेत. पहा, आपण पोहे करतो किंवा तिखट मिठाचा सांजा करतो, वर जी हिरवीगार कोथिंबीर घालतो ती काही आपण शिजवत नाही, ती बारीक चिरूनच घालतो. म्हणजेच त्यातली उष्णता जाणार नाही याची आपण काळजी घेतो. म्हणजे त्यातलं जीवनसत्व नाहीसं न व्हावं याची आपण काळजी घेतो. आता कोथिंबिरीमध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतं, म्हणून आहारात कोथिंबिरीचा वापर करावा आणि तो सुद्धा कच्च्या कोथिंबिरीचा वापर. त्यानंतर कोथिंबिरीचा भगरा वगैरे पण करतात, पण त्यात कोथिंबीर ही परतली जाते किंवा शिजवली जाते. त्यामुळे प्रत्येक पदार्थावर खाण्याच्या कोथिंबीर वरून पे पेरण्याची जी पद्धत आहे ती अत्यंत चांगली, उपयुक्त अशी आहे. आता क जीवनसत्व मी सांगितलं तुम्हाला हिरव्या पालेभाज्यांमध्ये असतं. मग हिरव्या पालेभाज्यांमध्ये आता आताच्या पिढीला माहीत आहे की नाही माहीत नाही, परंतु आम्ही मुळ्याचा पाला कच्चा खायचो. मुळे कच्चे खायचे, मुळ्याचा पाला कच्चा खायचा. हा मुळ्याचा पालाही हिरवागार असतो ना, आणि त्यांनी क जीवनसत्व भरपूर प्रमाणात आपल्या शरीराला पुरवलं जातं. तेव्हा आपण पाहिलं की क क जीवनसत्व आणि फळांच्या साली, ज्या फळांच्या जी फळं साली सकट खाणं शक्य असतं ती साली सकट खावीत.
खरं तर काकडीसुद्धा, कोवळी काकडी असेल तर सालांसकट खाता येते. चिकू, काही लोक चिकूची सालं काढतात, पण चिकूची सालं काढू नये. चिकू हा सालासकट खाल्ला जातो व्यवस्थित. तर काय असतं, जितकं बाह्य आवरण असतं ना पदार्थाचं, त्या बाह्य आवरणापर्यंत त्यातलं जीवनसत्व किंवा सत्वांश बाह्य आवरणापर्यंत पोचलेला असतो. म्हणून बाह्य आवरण शक्यतो वापरावं. आता आपण पाहिलं की चिकू, काकडी, फळं, मुळा, मुळ्याचा पाला हे कच्च्या कोथिंबीर हे कच्चं खाता येतं, ते कच्चंच खावं असं मी तुम्हाला सुचवू इच्छिते. आता क जीवनसत्व, अर्थातच त्याला नुसत्या जीवनसत्वाला काही लोकांना चव लागत नाही, मग त्यासाठी त्याच्या कोशिंबिरी कराव्यात. दही वापरावं, दही घालून कोशिंबीर करून खावी, त्यामध्येही तो कच्चा पदार्थच पोटात जातो आणि आपलं क जीवनसत्व मिळवण्याचं जे उद्दिष्ट आहे ते त्यामुळे सफल होतं. आता क जीवनसत्वानंतर आपल्याला जे पाहायचं आहे ते जीवनसत्व ड. हे जीवनसत्व ड सुद्धा फार महत्त्वाचं आहे बरं का. विशेषतः शरीराच्या हाडांच्या बळकटीसाठी ड जीवनसत्व जास्त उपयोगी पडतं. आणि हे ड जीवनसत्व मुख्यत्वे करून दुधात तर सगळीच जीवनसत्व आहेत, दुधाला पूर्णान्न असं म्हटलं गेलेलं आहे. परंतु नाचणी, नाचणीमध्ये कॅल्शियम कॅल्शियम असतो म्हणजेच व्हिटॅमिन डी असतो. हा कॅल्शियम भरपूर असतो नाचणीत आणि कॅल्शियममुळे हाडांना बळकटी प्राप्त होते. डिंक, डिंकामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे, कारण डिंक हा तर झाडांचा रस आहे आणि त्यामुळे त्याच्यावर दुसरी कुठली प्रक्रिया केली जात नाही. डिंक थोडासा तळून किंवा कुटून त्याचे लाडू करून खातात. तेव्हा हा डिंक पण आपल्या खाण्यात आपण ठेवावा. त्याचप्रमाणे जे मगाशी अजीवनसत्वाबद्दल सांगायचं राहिलं ते म्हणजे कारळे. कारळे, काळे कारळे जे असतात ना, त्यात व्हिटॅमिन ए भरपूर असतं आणि ते नेत्रांना उपयोगी पडतं. तेव्हा कारळे नेत्रांना उपयोगी आहेत. कारळे आणि जवस, आपल्याला वाटतं की या वनस्पती दुर्लक्ष करण्याजोग्या आहेत, पण तशा त्या नाहीत. आणि जवसाची चटणी तर गृहिणी करतातच, कारळ्याची चटणी पण होते. अर्थात जवसाची चटणी किंवा भाजून जवससुद्धा, शेंगदाणे जसे भाजून खातात तसं भाजलेलं जवससुद्धा खायला सुंदर लागतं. तेव्हा या गोष्टी मुलांना माहीत नसतात, मुलं मागतही नाहीत कारण त्यांना माहीतच नसतं. पण त्यांच्या आईनं किंवा घरातल्या आजीनं आवर्जून त्यांना या गोष्टी दिल्या पाहिजेत, म्हणजे त्यांना त्या माहीत होतात आणि त्यांच्या आहारातही येतात. आता ड जीवनसत्वानंतर जसं मगाशी आपण थोडंसं विषयांतर होत आहे, परंतु अजीवनसत्व पपईमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात असतं हे सांगितलं आहे मी. पपई, तांबडा भोपळा. आणि ड जीवनसत्व हे हाडांना बळकटी देतं. विशेषतः ड जीवनसत्वाच्या अभावी लहान मुलांना मुडदूस नावाचा रोग होतो. आपण दरवेळी डॉक्टरकडे धावतो, परंतु मुडदूसवर मुलांना ड जीवनसत्व कसं त्यांच्या पोटात जाईल याची काळजी घेतली तर ते अधिक चांगलं असतं. आता ड जीवनसत्वाची माहिती पाहिली. आता एकच जीवनसत्व पाहायचं राहिलं ते म्हणजे जीवनसत्व ई, व्हिटॅमिन ई. आता व्हिटॅमिन ई तर त्याचा वेगळाच उपयोग आहे, फार वेगळा उपयोग आहे आणि तो अत्यावश्यक आहे प्रत्येक स्त्री पुरुषाला. व्हिटॅमिन ईमुळे हे सुद्धा त्याचे असे ठराविक पदार्थ सांगता येत नाहीत, पण सगळ्या पदार्थांमध्ये व्हिटॅमिन ई काही प्रमाणात असतंच. आणि हे व्हिटॅमिन ई विशेषतः वनस्पती म्हटल्या तर शतावरी, आस्कंद या आयुर्वेदिक वनस्पती याच्यामध्ये हे व्हिटॅमिन ई जास्त प्रमाणात आढळतं. आणि हे व्हिटॅमिन ई स्त्रीचं स्त्रीत्व टिकवतं आणि पुरुषाचं पुरुषत्व टिकवायला मदत करतं. आणि म्हणूनच प्रसूतीनंतर स्त्रियांना शतावरी दिली जाते, त्याचं कारण हेच आहे. तर शतावरी आणि अस्कंद या वनस्पती आणि काही काही वनस्पती आहेत की त्या व्हिटॅमिन ई जास्त प्रमाणात असतो आणि त्या स्त्री पुरुषांनी घेणं आवश्यक आहे. विशेषतः अशक्त लोकांना वैद्यच सांगतात की शतावरी घ्या आणि त्याचा उपयोग होतो. आता आज आपण व्हिटॅमिन ई पर्यंत आलेले आहोत आणि जीवनसत्वांची माहिती इथे संपली. राम राम.